दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकजुटीची चर्चा होत असतानाच किंतु आणि परंतु यांच्याही चर्चा जोरात आहेत. शिवाय जर राज उद्धव यांच्यात युती झालीच तर मविआचं भविष्य काय असेल, शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईत किती मेहनत करावी लागेल, असे अनेक मुद्दे महत्वाचे आहेत. पाहूया त्या संदर्भातला आमचा हा रिपोर्ट.
शेवटचा प्रश्न, मी आतुर आहे त्याला. राज की उद्धव?
राजकीय
राज की उद्धव?
ठाकरे कुटुंबीय.
ठाकरे बंधू एकत्र आले तर मविआचं भवितव्य काय असेल? शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं याचं स्वागत केलं असलं तरी काँग्रेस हायकमांड ते स्वीकारेल का? खुद्द राज ठाकरेंच्या मनसेला मविआचं समीकरण रुचेल का? असे अनेक प्रश्न दोन्ही ठाकरे बंधूंनी दिलेल्या युतीच्या संकेतांमुळे चर्चेत आले.
मी त्याचं कालही स्वागत केलं होतं. कुठलंही कुटुंब एक होत असेल तर अर्थातच कोणीही सुसंस्कृत व्यक्तीला आनंदच होईल ना.
राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये येतील असं वाटतंय का तुम्हाला?
बघूया ना, आत्ता तर कुटुंब एकत्र झालंय, त्याचा आनंद तर साजरा करू द्या.
ते एकत्र आले तर त्यांचा आनंदच आहे, परंतु या लोकांना नको. मग ते शरद पवारची चाकरी कोण करेल? मग ते काँग्रेसची चाकरी कोण करेल? आणि मग यांचं अस्तित्व कसं टिकेल? ही जी चांडाळ चौकडी ना, ही एकत्र येऊ देणार नाही. यांची दुकानं बंद होतील ना, आणि यांना यांची दुकानं बंद करायची नाहीत, हे मी पहिल्यापासून सांगतोय.
आम्ही भारत जोडो आले आहोत, आम्ही कुटुंब फोडणारे लोक नाहीत. आम्ही बाप पळवणारा आमचा विचार नाही, पोरं पळवणारी आमची गँग नाही, तर आम्ही भारत जोडोवाले आहोत. आणि दोन परिवार एकत्र येत असेल तर त्यामध्ये कुठेही आक्षेप नाही, हरकत नाही आणि जोडला कुठे तर काही जात असेल तर स्वागत आहे. एवढी सौहार्दाची आणि सद्भावनेची भूमिका यावर आम्ही व्यक्त करतो.
मविआ म्हणून स्वागत करता की तुम्ही काँग्रेस म्हणून?
त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून तसा प्रकारचा प्रस्ताव आल्यानंतर यथावकाश त्या संदर्भात आमचा प्रतिसाद राहील.
मात्र मविआच्या भवितव्यापेक्षाही दोन्ही ठाकरे बंधूंपुढची राजकीय आव्हानंही मोठी आहेत. निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष आणि चिन्ह शिंदेंना बहाल केलंय. इकडे विधानसभेनंतर मनसेची मान्यता धोक्यात आली आहे. सत्तेत कामं होतात या सबबीनं ठाकरेंच्या सेनेतून गळती सुरूच आहे. दुसरीकडे मनसे स्वबळावर स्थानिक निवडणुकीतही सत्तेजवळ पोहोचण्याची शक्यता तूर्तास तरी दुरापास्त आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंनी Mahayuti च्या विजयामागे ईव्हीएमकडे बोट दाखवलंय, दुसरीकडे राज ठाकरेंना देखील Mahayuti च्या इतक्या प्रचंड बहुमतावर विश्वास बसलेला नाहीये. उद्धव ठाकरेंनी शिंदेंवर पक्षचोरीचा आरोप केलाय, दुसरीकडे राज ठाकरेंनी सुद्धा पक्ष व आमदार पळवण्यावरून अनेकदा शिंदेंवर टीका केली आहे.
बाकी काही चोरीला जाऊ शकतं, बाकी काही चोरता येतं, पण मी मध्ये म्हणालो होतो की संस्कार नाही चोरता येत. आणि ज्याच्यावरती संस्कार नसतात त्याला चोरीचा माल लागतो. आणि स्वतःच्या आईवडिलांचा किंवा स्वतःच्या आईवडिलांना अडगळीत टाकून दुसऱ्याचे आईवडील चोरणाऱ्याला काय म्हणायचं?
तुम्ही नाव चोरलत, धनुष्यबाण चोरलात, पण ठाकरे कसे चोरणार? हे ठाकरे म्हणजे मी केवळ एकटा नाही, हे सगळे विचार ज्यांच्यामध्ये गेलेले ते सगळे ठाकरे आहेत.
एकनाथ शिंदेने नाव घेतलं, एकनाथ शिंदेने निशाणी घेतली, अजित पवारांनी नाव घेतलं, अजित पवारांनी निशाणी घेतली. अहो ते नाव आहे ना शिवसेना नावाचं, शिवसेना, आणि तो जो धनुष्यबाण आहे ना, तो ना त्या उद्धव ठाकरेची प्रॉपर्टी आहे ना त्या एकनाथ शिंदेची प्रॉपर्टी, ती बाळासाहेब ठाकरेंची प्रॉपर्टी आहे. त्याला कसले हात घालता तुम्ही? तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला आमदार फोडाफोडीचं राजकारण करायचं करा. माझे कितीही मतभेद असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ हे चिन्ह शरद पवारांचं अपत्य आहे, हे अजित पवारांचं अपत्य नाहीये.
मात्र हे जरी खरं असलं तरी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यावर अटीशर्थींची चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही बंधूंनी युतीचे संकेत दिलेत, मात्र अटींवरून दोन्हीकडचे इतर नेते मात्र पूर्वाश्रमीच्या अनुभवावरून एकमेकांना चेहरा दाखवतायत.
मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या हितासाठी या दोन ठाकरेंनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. ही वेळ आता आलेली आहे आणि ही वेळ जर साधली गेली नाही तर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या या प्रश्नाला हरताळ फासला जाईल. आणि हे जे अस्मिता जी आहे ही अस्मिता बाळासाहेब ठाकरेंनी ठेवलेली आहे.
मुळात हे दोघं एकत्र येतील का याविषयी शंका होती आणि राज ठाकरेंनी त्याच्यात पहिलं पाऊल पुढे टाकलं असं दिसतंय आणि त्याला उद्धव ठाकरेंनी दिलेला प्रतिसाद सकारात्मक आहे. ज्या प्रकारे दोन भावांमध्ये मागची 20 वर्षे संबंध आहेत आणि ज्या प्रकारे मनसे चा पक्ष स्थापन करून राज ठाकरे बाहेर पडले, त्यानंतर असं एका मुलाखतीतून दोन पक्ष एकदम एकत्र येतील हे इतकं सोपं नाही आहे.
दरम्यान दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या चर्चेवरून शिंदे आणि फडणवीसांच्या पोटात गोळा आल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेवरून कुणी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त मला असं वाटतं की जो आमचे माध्यम आहेत ते जरा जास्त त्याच्यावर विचार करतात, जास्त मला असं वाटतं की ज्याला to read between the lines म्हणतो ते तुम्ही अधिक करताय, त्याच्यामुळे वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू.
बघा, Eknath Shinde यांचा संताप होऊ शकतो, devendra fadnavis हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या पोटात आणि ओटात, बघा मी ओळखतो सगळ्यांना. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे. त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे ते फक्त उद्धव साहेब आणि राजसाहेबच घेऊ शकतात. त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही.
राज ठाकरे यांनी अनेक वेळेला उद्धव ठाकरेंच्या समोर टाळी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, हात पुढे केले, पण दुर्दैवानं उद्धव ठाकरेंनी कधीच हा म्हटलं नाही त्यांना. म्हणजे उद्धव ठाकरे त्यावेळेला माझ्याकडे असे म्हटले होते, एक म्यान में दो तलवार नहीं रहती है.
जर बिनशर्त त्या ठिकाणी एकत्र येऊ म्हटलं असतं तर विषय संपत होता, परंतु त्याच्यावर अटी शर्ती लहान मुलं करतात ना, तू माझ्या जागेत यायचं नाही. मला वाटतं पोरकटपणा आणि रडीचा डाव आहे.
की राजसाहेबांना अटी घालून नमवणं एवढं सोपं नाही आणि म्हणून अटी घातल्यानंतर राजसाहेब कोणाबरोबर युती करतील असं मला वाटत नाही. आणि अटी काय आहेत? शिंदेसाहेबांबरोबरचा संपर्क तोडावा, शिंदेसाहेबांना जेवायला बोलू नये, शिंदेसाहेबांकडे जेवायला जाऊ नये, देवेंद्रजींना घरी बोलवू नये, देवेंद्रजींच्या घरी जाऊ नये. मला असं वाटतं हे राजकारण आहे का?
आंतरकलह परिवारवादामधलाच होता, त्यांनी आपापसात ठरवलं तर त्यांना लखलाभ, त्यांना शुभेच्छा. आणि त्यामुळे याच्यावर आम्ही काय बोलणार? एकाने साथ घातली, दुसऱ्याने अट घातली, पण ती अट आहे की कट आहे त्या दोघांनी ठरवावं. आम्हाला कोणत्याही प्रकारचा संताप नाही, उलट आम्ही आनंद व्यक्त करू. आम्हाला असा कोणत्याही घरामध्ये भांडणं लावणं हे आमचा धंदा नाही. ज्यांनी हा धंदा केला त्यांना तो लखलाभ, परंतु आम्ही अशा कौटुंबिक वातावरणामध्ये कधीही ढवळाढवळ करण्याचा आमचा प्रयत्न नसतो, म्हणून संताप वगैरे नाही. एकत्र या, आम्ही तुमचं स्वागत करू.
उद्धव साहेब यांना पक्षाचं काम पाहू द्या आणि ज्या ठिकाणी shiv sena कमकुवत आहे ती जबाबदारी माझ्यावर द्या अशी बाळासाहेबांकडे मागणी केली होती. त्यावेळी ह्याच उद्धव साहेबांनी जर राजसाहेबांवर जबाबदारी दिली तर मी घर सोडून निघून जाईल अशा पद्धतीची धमकी दिली होती.
काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा काय संबंध काय आहे? आ ढुंगणाला मस्का लावत बस म्हणा होतो दुसऱ्यांच्या, त्या अमित शहांच्या.
तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना, हे कोण भाजपवाले, त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आता आयुष्य जाणार आहे. तुम्ही करा. तुम्ही आता माननीय राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या भानगडीत कशाला पडताय? तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्यांना विचारा, अमित शहाना विचारा.
या घडीला अखंड आणि सर्वात शक्तिशाली पक्ष म्हणून भाजप आहे. शिवसेना दोन गटात विभागली आहे. राष्ट्रवादीचीही दोन शकलं झाली आहेत. काँग्रेस अखंड असली तरी अंतर्गत गटबाजी लपून राहिलेली नाही. मनसेचं आजही आपल्या भागात प्राबल्य असलं तरी ते मतांमध्ये रूपांतरित करता आलेलं नाही. अशा स्थितीत भाजपनं पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी विषय सक्तीचा केल्यानंतर राज ठाकरेंनी सरकारला संघर्षाचा इशारा दिलाय. त्याच्या दोनच दिवसांनंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित येण्याची दाखवलेली तयारी महत्त्वाची मानली जाते.
जर ते दोघे एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही. ठीक आहे, माझा पक्ष वेगळाच आहे, तिथं बाळासाहेब असतानाच मी माझा तो त्यांना बाहेर पडलेलो आहे, पण शिवसेनेबद्दल आमचं प्रेम कमी झालेलं नाही. आणि शिवसेना जे आहे राज ठाकरे आणि ते दोन भाऊ, मी तर काल असं म्हणालो ना की सगळीच कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल. <laughs>
साहेब, खरं तर आपण अनेक वर्षांपासून राजकारणात आहात. दोघं ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्र राजकारणावर किंवा दिल्लीच्या राजकारणावर किती परिणाम होतो?
निश्चितपणे जे आहे शिवसेनेची शक्ती जी आहे निश्चितपणे वाढेल असं मला तरी वाटतंय.
सगळ्यांनी आपापल्या कुटुंबात सुखीच राहावं, आमचं काही म्हणणं नाही आणि तो आनंदाचा विषय आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी यातून काहींनी बाहेर यावं आणि माझं एकत्रित कुटुंबाचा विचार करावा. आम्ही संघ परिवार म्हणून एक कुटुंब आहोत, ते आम्ही तसेच आहोत, तसेच राहू. Mahayuti म्हणून कुटुंब आहोत, ते तसेच पुढे राहू. बाकीचे पारिवारिक कुटुंब जे आहेत त्यांनी एकत्र राहिला तर आम्हाला आनंद आहे.
Bureau report, TV9 Marathi.